नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते की मी आशा करते की तुम्ही सर्व कसे आहात तुम्ही सर्वजण. मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे हनुमान जयंती. तर सकाळीच आमच्या गावात कार्यक्रम होता हनुमान जयंतीचा, तिथं जेवण पण होतं चुलत्यांच्या इथं. मग तिथं जेवायला वगैरे गेले मी, सकाळी जाऊन आले. त्यानंतर आता दुपारच्या अडीच वाजलेले आहेत आणि आता इशूला खायची होती बॉबी, त्यामुळे मग आता मी तळायला घेते बॉबी आणि त्याचबरोबर थोड्याशा नवीन केलेल्या कुरड्या ते पण तळून बघते. आणि ईशू आहे इथंच उभा राहिली, म्हणली कधी तळायचं मम्मी. हाय कर सर्वांना, कसे आहेत तुम्ही?
हाय, कसे तुम्ही?
आणि बाहेर तर असं ऊन पडलेलं आहे एकदम कडक. आणि हर्षू खेळतोय हॉलमध्ये. त्यासाठी असे कुरवडी पापड आणि हे बॉबे असं तळून घेतलेत मी. आता खाते इशूला दिले. दोन चार अशा कैऱ्या होत्या शिल्लक कच्च्या, तर त्याचं साल काढून घेते वरचं गुळांबा करण्यासाठी. एक तरी खराबच निघाली. आता ह्या तीन आहेत तर ह्याचं काढून घेते आणि गुळांबा करते ह्याचं. तर आता इथं सगळ्या कैऱ्या खिसून घेते मी पहिल्यांदा. आणि हर्षूचं चाललं होतं इथं खेळायचं आणि इशू माझा व्हिडिओ शूट करते. तर आता एवढा झालेला आहे खिसा आंब्याचा. आणि ते मी कढई ठेवलेली, त्यात तूप टाकून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे जे अवेलेबल होतं दालचिनी आणि इलायची तेवढं साहित्य घेतलेलं आहे. तर आता हे दालचिनी आणि इलायची आहे ना टाकून घेते याच्यामध्ये. त्यानंतर हे टाकून घ्यायचं आंब्याचं. आणि ती दालचिनी आणि इलायची चांगले परतल्यानंतर आता ही खिस टाकलेला आहे मी कैरीचा, त्याला आधी चांगलं शिजवून घ्यायचं थोडंसं ह्याच्यामध्ये, नंतर गूळ टाकायचं ह्याच्यात. तर आता ह्याच्यामध्ये ना गूळ टाकून घेते. आपल्याला जेवढा पाहिजे ना गोडीला तेवढा गूळ टाकून घ्यायचा आणि चांगलं शिजवायचं गूळ टाकून. तर वितळायला लागलाय गूळ ह्याच्यामध्ये, चांगलं शिजवून घ्यायचं.
तर गुळांबा पण मगाशीच करून झाला आणि आता झाडून वगैरे घेतले मी आणि आंघोळीचं जे पाणी आहे ना तर ते भरून घेते मी आता. आणि इशू चालली आता आत्यांबरोबर जोगवा मागायला. सकाळी काही ते गेल्या नव्हत्या म्हणून आता चाललेत जोगवा मागायला. तर आता पटदिशी आवरून घेते, हर्षू झोपलाय तोपर्यंत. तर छान असा गुळांबा तयार आहे इथं. कशी वाटली रेसिपी ते पण मला सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. हर्षूचा खाऊ करून घेतला आता इथं मी आणि इथे चहा ठेवला आता माझ्यासाठी मामांसाठी. इशू आणि आत्या काय आणखीन आलेले नाही आहेत. साखरंगा मगाशी करून घेतला, त्यानंतर फरशी वगैरे पुसली. आता चहा ठे घेते आम्ही. आणि हे प्रसादाचं लापशी आणि भात दिलं होतं काकूने प्रसाद घरच्या, म्हणजे आत्या नव्हत्या आल्या तर आत्यांसाठी आणि मामांसाठी चपात्या वगैरे दिल्या होत्या. तर त्याचे इव्हिनिंगचं टायमिंग झालेले आहे आणि लाईट होती तर मी शेगडीवरची जिथं भाकरी करायला घेतलेले आहेत. आणि वरच्या साईडला गवारीचे गवारीची नाही शेवग्याची शेंगाची भाजी पण टाकलेली आहे शिजायला पातळ. आणि इथं भाकरी करून घेते मी इशूला बोलत बोलत. इशू पण होती माझ्या कडेला तिकडं आणि हर्ष हॉलमध्ये खेळत होता. तर बसून छान वाटतं करायला भाकरी पण. खाली शेगडी आहे त्याच्यामुळे खाली बसूनच करत असते मी भाकरी. आणि गॅस आहे वरच्या साईडला किचन कट्ट्यावरती. तर छान अशी शेवग्या शेंगाची भाजी केलेली आहे इथं मी आणि तिकडं भाकरी पण झालेल्या आहेत माझ्या. संध्याकाळचा स्वयंपाक तर झाला आहे. तर ही नुपूरची मेहंदी आणली होती मी, बरेच दिवस झाले आता म्हणलं लावायची, उद्याच्याला आज केस धुतलेले. तर आता हे तीन पाकिट आहेत आणि इथं चहा पावडरचं पाणी करून घेतलेलं आहे मी चहापत्तीचं. तर आता खोलते ह्या पुढे. आता लोखंडी तवा आहे त्यामध्ये, म्हणलं इथं आहे लोखंडी तवा तर ह्याच्यातच भिजू घालावी, तिकडं काय नव्हता म्हणून डब्यात वगैरे घालायचे. आणि इकडं मोत्या आला आमचा, इथं बसली इशू. आता हे जे मेहंदीचे पाकिट आहेत ना तीन पाकिट, तर ह्या लोखंडी तव्यामध्ये ना मी आधी खोलून घेते सगळे तीनच्या तिन्ही पाकिट आणि त्यानंतर मग पाणी टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचेत. तर ह्या तिन्ही पण पुड्या मी फोडल्या आणि भिजवली मेहंदी. आता जेवढी मला ला लाव म्हणजे लावेल जेवढी मला लागेल तेवढी लावेल मला आणि राहिलेली मग बघू आत्याला नाही तर ताईंना लावता येईल. तर तिन्ही पण पुड्या टाकलेल्या आहेत तिच्या ह्याच्यामध्ये मी. आणि आता थोडंसं ते जे पाणी केलेलं आहे चहा पावडरचं ते थोडं थोडं घालून मिक्स करायची मेहंदी.
तर आता इथं मी थोडं थोडं टाकून ते पाणी मिक्स करून घेते मेहंदी. आणि आज पौर्णिमा असल्यामुळं आज त्यांची देवपूजा झाली त्यांनी सांजची आणि इकडं बाण वगैरे पाजळलं होतं आणि ते तुळशीत अगरबत्ती वगैरे लावली त्यांनी, देवाबत्ती केली. आणि मी इकडे मेहंदी भिजवते. इशू पण होती तिथं कडेलाच. आता ही भिजवली मेहंदी, आता उद्या सकाळी लावते ही मेहंदी. तर आता हे अशीच झाकून ठेवायची रात्रभर. हर्षलीचा खेळ चालू आहे, हर्षलीचा काय. तर आज पौर्णिमा असल्यामुळं चंद्र पण लवकरच उगवलेला होता. तर या ब्लॉगचा मी इथेच एंड करते. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.